महापुरुषांच्या कार्यापुढे वाचाळवीर चंद्रकांत पाटलाल कवडीचीही किंमत नाही. संभाजी ब्रिगेड सोलापूर प्रतिनिधी. महाराष्ट्रात बीजेपीच्या वाचाळीवर राज्यपाल व नेत्यांकडून महापुरुषांबाबत वादग्रस्त वक्तव्याची जणू स्पर्धाच लागली आहे. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जाणीवपूर्वक वारंवार अवमान करण्यात येत आहे. यांच्या निषेधार्थ संभाजी ब्रिगेडच्या वतीने आसरा चौक येथे भाजपाच्या वाचाळीवीर नेत्यांना कवडीची ही किंमत नाही म्हणून भिकेच्या स्वरूपात कवड्या देण्यात येऊन भीक दो आंदोलन करण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेड शहराध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, अमोल सावंत, रमेश चव्हाण, श्रीकांत कोळी, राजेंद्र माने, दत्ता पवार, RPIचे पप्पू कांबळे, RPI शहर कार्याध्यक्ष धर्मा माने, संभाजी ब्रिगेड संघटक विवेक डोलारे, कार्याध्यक्ष अरविंद शेळके, संजय भोसले, संघटक दत्ता जाधव, शहर संघटक RPI Akash Dolare, Amol Kamble, Vivek Dolare, Umesh Jadhav, Sitaram Babar, Meghraj Patil आदी उपस्थित होते.